महोदय, ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात हे बाबा थांब ना आता, हे आता काय चाललंय?
ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
ओ अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता.
अरे होतं, ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
ओ अध्यक्ष महोदय, हे थांब तो.
हा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, बारा उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये.
राणे साहेब बोला.
महोदय द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय. ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात हे बाबा थांब ना आता, हे आता काय चाललंय?
ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
ओ अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता.
अरे होतं, ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
ओ अध्यक्ष महोदय, हे थांब तो.
हा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, बारा उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, बारा, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे दहा विद्यार्थी, वीस विद्यार्थी, आता काय तिथं ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे, जेव्हा इथे I T आयचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली, दहा हजार विद्यार्थी, अध्यक्ष महोदय याला गप्प बसवा आता, गप्प बसवा.
प्रश्न घ्या. नाही बैठो आप यार. चला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा नितेशजी, प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
याच्या टायमाला बोललो काय आम्ही? मग ह्याला गप्प बसवा ना, जिथे तिथे वळवळ करतो उगाच, काय चाललंय? अध्यक्ष महोदय, दहा हजार विद्यार्थीने ऍप्लिकेशन, मला पॉइंटेड प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे तेवीस टक्के चोवीस टक्के सोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा.
प्रश्न विचारा आपण. अरे कमाल हो गई, प्रश्न विचारतोय ना.
इकडला इकडे I T आयची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं करायचं. उर्दू भवनचं काम नियम बाहेर चालले अध्यक्ष महोदय, तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते.
मंत्री सांगतील.
अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे I T आयची घोषणा आत्ताच्या आता करून टाका अध्यक्ष महोदय, इथे करणार का? हा पॉइंटेड उत्तर ह्यांनी द्यावं.
चला एक मिनिट या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.